Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So good evening everyone. Guys, माझा अवतार जर असं दिसतोय कारण आज मी थकली आणि मुळात आज संडे आहे. संडे असल्यामुळे पूर्ण दिवस असा लेझी डे लेझी डे असतो, आरामात चाललेला आहे. थोडं दुपारी झोपली, संध्याकाळी आता परत म्हटलं जरा कामाला लागायचं. आज रविवार आहे तर काहीतरी वेगळं बनवूयात म्हटलं. नेहमीप्रमाणे मी आता इथे कुकर लावलेला आहे, त्याच्यामुळे शिट्टी होणारच आहे. आणि माझा व्हिडिओ स्टार्ट झाला आणि शिट्टी चालू झा शिट्टी झाली नाही असं होतच नाही. कुकरमध्ये लावलेले आहेत वांगे. आज मला बनवायचे आहेत घोटलेल्या वांग्यांची भाजी. जशी आपली खानदेशमध्ये अशी जर बनवतो ना आपण जरा स्पायसी वांग्यांची भाजी, तसं मी थोडीशी बनवणार आहे आज घोटलेल्या वांग्यांची भाजी. पण मी आज स्पेशल आयटम काय बनवते ते तुम्हाला मी दाखवते. हो, हे बघा सगळे सँडविच संपले होते. हे काट जे काढलेले आहेत की नाही, तर त्याचं मी ब मिक्सर फिरवला आणि ते हे ब्रेड क्रम्स आहेत. ओके, सो हे ब्रेड क्रम्स वाया गेले असते आणि सगळे ते मी डस्टबिनमध्ये फेकले असते, त्याच्यापेक्षा म्हटलं मग आता काहीतरी करूयात. सो मी आता हे ब्रेड क्रम्स मिक्सर फिरवलं आहेत आणि याचा मी बनवणार आहे केक. तर केकसाठी मी साहित्य केलेलं आहे. ह्याच्यामध्ये मला केकचं बॅटर टाकायचं शेवटी, पण सगळं मिक्स करेल ते ह्याच्यामध्ये मिक्स करेल. आणि नॅचरल स्वीटनेस हवा आहे मला, मला साखर नाही टाकायची होती. सो मी म्हटलं यावेळेस काहीतरी वेगळं करून बघूयात. हे आहे खजूर. खजूर गरम पाण्यामध्ये मिक्स गरम पाण्यामध्ये ठेवले होते, तर ते सॉफ्ट झाले. सॉफ्ट झाले म्हणजे लगेच मिक्सर फिरवता आला आपल्याला. सो ते खजूर आज नॅचरल स्वीटनेस तो यूज करणार. बघा हे जे आहे ही वेलदोडे, जायफळ आणि ना थोडेसे बदाम यांची मी अशी मस्त बारीक अशी पुडीक करून ठेवलेली, पूड पूड म्हणावी लागेल बरोबर. आणि इथे पण अरे बघा शिट्टी होणार म्हणजे होणार सांगितलं ना, व्हेरी गुड. माझं आणि शिट्टीचं काय नातं आहे मला काही कळत नाही, पण आहे नातं काहीतरी आहे. आणि आता सगळ्यात शेवटी काहीतरी आपल्याला चॉकलेटचं लावावं लागेल, म्हणजे जर केक रेडी झाल्यानंतर, म्हणून मी चॉकलेट सिरपसुद्धा आणलेला आहे. काहीतरी त्याला इसेन्स टाकावं लागेल. चॉकलेटचं बनवायचं नाही आहे कारण मला चॉकलेट जरी आवडत असलं तरी प्रतीकला चॉकलेट आवडत नाही, त्याच्यामुळे त्याच्यासाठी काहीतरी वेगळं. बंद थांब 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 थांबलं. तो असंही तो केक खातच नाही, पण चॉकलेटपेक्षा थोडं वेगळं असलं तर तो खातो. सो मी एक हे आणलेलं आहे, मिक्स फ्रूटचं आणलेलं आहे इसेन्स. सो आता मला बनवायचं आहे मस्तपैकी केक. Let's go. यशस्वी होऊ द्या म्हणजे झालं, कारण माझे दरवेळेस मी घरी जेव्हा जेव्हा केक बनवायची तेव्हा फसायचे, ते केक फुगायच्या ऐवजी मध्ये चालले जायचे. यावेळेस चांगलं होऊ द्या. हे बघा मी किती मस्त दिवा लावलेला आहे. मग इथे लाईट लावला म्हणजे उजेडात दिसेल तुम्हाला. माझं छोटंसं छान देवघर आहे. इथे छान रांगोळी पण काढते, दिवा लावते, आरती करते आणि उदबत्ती लावते छान असं. सो मी आत्ता दिवा लावून झालेला आहे. मी वाट बघते प्रतीक कधी येणार. नेमका आज संडे आहे बाय the way, पण त्याचं आज ऑफिस आहे. काय नाही आय टीवाल्यांना कधी काय काम येईल काहीच सांगता येत नाही. आज संडे घरून करू शकणार होता तो, पण सगळी टीम त्याची तिकडे येणार होती. तो आता कसंच तर टीम लीडर असला त्याच्यामुळे सगळ्या टीमसोबत करावंच लागतं. त्याच्यामुळे सगळी टीम आलेली आहे, त्याच्यामुळे टीम लीडरला जावंच लागतं, त्याच्यामुळे तो तिथे गेलेला आहे. So hi guys, few minutes later हे मी इथे छान गरम करायला ठेवलेलं होतं. हे बघा इथे मी मस्त माझा केकचं बॅटर रेडी केलेलं आहे, ते ठेवलेलं आहे. आता अरे राम, काहीतरी सांग हे होत, झाकण ठेवते, नंतर ठेवते. पण हे सांगते काय, आता एक पंधरा वीस मिनिट इथे राहू द्यायचं आहे, then माझा केक रेडी होईल. होप करूयात यावेळेस केक चांगला होईल. इथे केक लावलेला आहे, बॅटर रेडी करायला लाव, सगळं झालेलं आहे केकचं. तोपर्यंत दुसरं काम करूयात, कारण मला आता स्वयंपाक पण करायचं आहे. आज मी घोटलेल्या वांग्यांची भाजी करणार आहे. सो हे वांगे मस्त शिजून झालेले आहे, त्याला नंतर घोटेल, थोडे गरम आहे म्हटलं थंड होऊ देत. तोपर्यंत मी माझं बाकीचं काम करते. आणि मी आता थोडीशी स्मार्ट वर्क करायला लागलेली आहे. आता जरा संसाराला लागली जी म्हणते ना मी, सो मी आता खरोखर संसाराला लागलेली आहे. म्हणून मी आता काय करते, मला आता सकाळी क्लासला जायचं असतं, सकाळी सातला जाते, बारा वाजेला येते, बारा वाजेला आल्यानंतर मी टिफिन करते, त्याच्यामुळे मला खूप घाई होऊन जाते. सो मी माझे लसूण वगैरे सोलून ठेवते. आता बऱ्यापैकी लसूण सोलले होते, तर आता ते एवढेसे शिल्लक आहे, औ सो एवढे शिल्लक आहे, तर त्याचा आज यूज होऊन जाईल. थोडे अजून लसूण सोलावे लागतील. सो मला आता बनवायचं आहे आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट बनवायची आहे. त्याच्यानंतर बनवली जाते घोटलेली वांग्याची भाजी. लसूण तर आहे, मी आलं आणलं होतं, आलं कुठे गेलं? हां, थोडंसंच आलं घेते, जास्त पण आलं घेत नाही, नाही तर लगेच त्रास होऊन जातो. कोथिंबीर मात्र भरपूर प्रमाणात टाका, काहीच हरकत नसते. देखे जुरा किसमें कितना है दम, जम के रखना कदम मेरे साथिया. चला, हे माझं मिक्सरचं भांडं आहे, याला जार म्हणतात. सो त्याच्यात मी त्याच्यात आलं टाकलं आहे, माझे जे लसूण सोललेले आहे ते टाकलेलं आहे. आता पहिले मला आता कोथिंबीर छानपैकी सो चिरायची आहे, याच्यात घेते, धुवून काढते. स्वच्छ कोथिंबीर धुतल्याशिवाय काही हे बघा, याच्यामध्ये इतकी माती असते. आता मी कोणाला सांगते, जे लोक बिचारे नेहमी हेच कामं करतात त्यांना असं वाटेल ही मला काय ज्ञान देते, पण तुम्हाला सांगते, खरं सांगते, या सगळ्या गोष्टी ज्या पहिल्यांदा करायची वेळ येते ना त्यावेळेस त्या खूप <laughs> जास्त जाऊ दे. घरी कसं व्हायचं, घरी मला सगळं रेडी मिळायचं ना, म्हणजे मला स्वयंपाक करता येतो, मुळात मला सगळा स्वयंपाक करता यायचा घरी पहिलेपासूनच, मला माहेरी सवय होती स्वयंपाक करायची. पण मग कसं चिरचार करून द्यायची आई वगैरे, आणि कोथिंबीर धुतलेली वगैरे सगळं असं रेडी मिळायचं. तेव्हा मग आपण फोडणी घातली की चाललं, ते नंतर आवरायचं नाही, भांडे घासायचं काम नाही. मुळात मुळात भांडे घासायचा प्रचंड राग आहे, मला आवडतच नाही. पण तेही काम मी आता आवडीने करते. प्रतीक बोलला आता की आपण भांड्याला लावून देऊ बाई, की त्या मावशींना सांग म्हणे तू, आता मी स्वच्छ धुवावी लागेल मला एक कोथिंबीर. प्रतीक बोलला आपण भांड्यांना मावशी लावूयात म्हटलं, पण काय करणार, आमच्याकडे मी दोन जणांची भांडं घासू शकते ना, पण बघूया टाईम मॅनेज नाही झालं तर मावशी लावावेच लागतील भांड्यांना. सो गाईज, माझं हे जे मिक्सर आहे ना इतकं भारी आहे, मला माझ्या आत्याने दिलेलं आहे लग्नात रुखवंतावर, ते थोडंसं खराब झालं आहे आता, म्हणजे दिसायला फक्त, बाकी मिक्सर काम व्यवस्थित करते. न्यूट्री ब्लेंड आणि हे त्याचं जार आहे. काही नाही बघा, हे असं ठेवायचं असतं यांच्या ज्या व्यवस्थित या कॉर्नर्सच्या इथे जर ठेवायचं नसतं, फक्त प्रेस करायचं.
इनफ झालं. असं सगळं इतकं भारी काम करतंय हे मिक्सर, एकदम मस्त आहे. आमच्या दोन जणांपुरती व्यवस्थित काम करतं. अजून काही गरज नाही आम्हाला मोठं मिक्सर घ्यायची. गरज पडली तेव्हा घेऊ, पण आता सध्या तरी याच्यात काम निपटतंय. कोण आलं कोण आलं कोणाशी बोलतो त्याला रे?
काय? आता ते समोर ते काकांशी बोलत होतो.
मी आज कसला वास येतोय का? नाक दार नीट लाव पहिले,
अरे
नीट लाव. हां आता बोल.
काय ते ताक हम्म, तूप केलंय का?
नाही रे प्रतीक, तुझं काही नाक चांगलं नाही, तुला काही गेसिंग येत नाही.
तर चांगलं आहे ना, नाक चांगलं नाही म्हणून मी काय करतो, तू जे देशील ते खातो. वास कसाही असू दे, चव कशी असू दे, खातो मी.
टप.
हो म्हणजे
पावभाजी नाहीये, घोटलेल्या वांग्याची भाजी आहे. घोटलेले जे आयटम दिसत ते पावभाजीच वाटतात तुला.
मग मग मला कुठं आवडतं ते? काय केलंय असं काय म्हणते ह्याच्यात काय?
नको बघू ना यार, मी सांगते तुला नंतर. संडे आहे तरी पण आम्ही कामगार आमचे कामाला जातात, काही उपयोगाचे नाही.
हा, जरा काम असतं, काम असतं माणसाला. माणूस आहे ना, काम असतंच.
ठीक आहे चल,
बाई माणसाला जास्त काम असतं, पण माणसाला जास्त.
बकवास. मग मी ना केक बनवते, प्लीज होप कर चांगला बनव.
हम्म?
कसलाही झाला तरी तुला तुला खायचाच आहे, पण प्रयत्न कर, विचार कर, चांगला होऊ दे मग.
देवा चांगला होईल, चांगला होईल, चांगला होईल.
असं जा, हात पाय धु. चहा पाहिजे का?
हो.
नाही तर कधी आम्ही म्हणणारच नाही चहाला.
कसं काय विषयच नाही ना तो.
चल हे घे, हे घे चहा घ्या. म्हणूनच <laughs> प्या चहा प्या. हा चला, माझं इथे चालले घोटलेली वांग्याची भाजी बनवणं. आणि ना इकडे मी केक बनवतीये, पण तो केक बघा तो अजून व्हायचा बाकी आहे. थोडा होईल अजून दहा मिनटं आहे अजून त्याला, थोड्या वेळाने होईल असं वाटतंय. पण इथे खूप सुंदर मस्तपैकी मिरची, आलं लसूणच्या पेस्ट खूप छान वास होतो. पण नुसती भाजी पोळी चालत नाही आमच्या राजांना, थोडंसं काहीतरी पापड वगैरे तळावं लागतील, तेव्हा तो चटपटीत असेल तेव्हा खाईल. सो गाईज, चला आता आम्ही जेवायला बसतो आहे. माझी घोटलेल्या वांग्यांची भाजी जी आहे ती मस्त रेडी झाली, वास खूप छान येतोय. थोडे पापड पापड तळले आहेत, कारण प्रतीकला थोडंसं जरा चटपटीत असेल तेव्हा तो खातो व्यवस्थित. सो चला आता मी आम्ही दोघं जण जेवण करतो. आणि एवढ्या उत्साहात सांगितलंय केक कसा होतोय, केक कसा होतोय, केक करते केक करते, तर तो कसा होतोय ते मी अपडेट देईलच. बघूयात कसा होतोय. इथे काढलाय, थंड व्हायला ठेवलाय, बघू.
सो गाईज, माझं जेवण झालं आहे आणि हे बघा, हा आहे केकचं अपडेट. एवढा काही खास नाही झाला आहे, बट ठीक आहे, बरं आहे. वाईट तरी नाही झाला आहे थोडा. आणि स्पंजी झाला आहे का तर हो, तर बऱ्यापैकी स्पंजी पण झाला आहे, पण ठीक आहे. त्याच्यामध्ये ना आपण हे टाकलेलं आहे ना खजूर, त्याच्यामुळे हा रंग असा आला आहे. मला टाकायचं आता चॉकलेट सिरप. ए माझा केक बघ, बरं झालं आला तू. डोळे उघड, केक बघ पहिले.
अरे वा, चांगलं आहे की पहिला अटेम्प्ट बरा झाला. कस का कशाचा बनवला पण काय आणलं?
वरतून चॉकलेट सिरप टाकलाय, पण खालती ब्रेड क्रम्सचं बनवलाय. ट्राय करून पाहा ना एकदा. थांब थांब, नीट कट करेल मी त्याला पहिले.
कसं खायचं? कसं कट करायचं?